नमस्कार. झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 12 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद प्रभागातून मतदारांची पळवापळवी सुरू. मतदारांनी जागृत होऊन आपले नाव आपल्याच प्रभागात आहे का याची खातरजमा करून घेण्याचे आवाहन. बार्शी, सोलापूर, धाराशिव पोलिसांना गेल्या 6 महिन्यापासून गुंगारा देत असणारा ड्रग्ज तस्करीतील मुख्य आरोपी फेरोज उर्फ मस्तान शेख याला परांडा उपजिल्हा रुग्णालय येथे पोलिसांनी आवळल्या मुसक्या. करजखेडा पाटोदा मोड येथील महादेव कदम यांचे ज्वेलरी दुकान लोखंडी गेट फोडले व सोने चांदी असे 60,000 रुपयाचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. बेंबळी पोलीस ठाणे येथे केला गुन्हा दाखल. राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे नगराध्यक्षपदासाठी प्रबळ उमेदवार असल्याचा प्रतापसिंह पाटील यांनी केला पत्रकार परिषदेत दावा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य नोकरी महोत्सव व स्वयंरोजगार मेळावा संपन्न. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये विविध बँकामध्ये कोणत्याही प्रकारचा दावा नसलेल्या खात्यामध्ये 31 कोटी रुपये पडून या रकमेचा शोध घेण्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार बँकांनी जागृती शिबिर घेण्याचे मार्गदर्शी बँकेचे व्यवस्थापक चिन्मय दास यांनी खातेदारांना या संधीचा लाभ घेण्याचेही केले आवाहन. अखेर जिल्हा नियोजन समितीची 6 महिन्यानंतर 15 ऑक्टोबरला बैठक घेण्याचे ठरले. विकास कामे मार्गी लागण्याची शक्यता की जिल्हावासियांच्या तोंडाला परत पाने पुसली जाणार याकडे 15 ऑक्टोबरच्या नियोजन समितीच्या बैठकीकडे लागले जिल्हावासियांचे लक्ष. मान्सून परत 15 ते 18 ऑक्टोबरपर्यंत राज्यात कोपणार. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. शेतकरी यांनी मशागतीची कामे लगबगीने करून घेण्याची गरज. जिल्ह्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षबदलाची व आयाराम गयारामची संख्या पक्षप्रवेश व सोडणे झाले सुरू. सर्वोच्च न्यायाधीश यांच्यावर हल्ला करणाऱ्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची संविधानप्रेमींनी लोहारा येथून राष्ट्रपती व पंतप्रधान यांना दिले तहसीलदारामार्फत निवेदन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.